नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता लावण्याने मात्र प्लॅन केलेला असतो आणि तिच्या प्लॅननुसार अर्णव आणि ईश्वरी सोबतच गायब होतात. त्यामुळे याचा आरोप मात्र लावण्या ईश्वरीवरच करते. तेव्हा मात्र आता लगेचच नम्रता म्हणते, पण ती असं का करेल? तेव्हा लावण्या म्हणते, ती अगदी साधी सोपी मुलगी आहे ना, त्यामुळे तिच्यावर कोणीच संशय घेणार नाही, पण तिने हे सगळं पैशासाठी केलेलं आहे. आणि हे ऐकून मात्र सगळ्यांना खूपच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्णव ईश्वरीवर खूप चिडतो की तू माझ्यासाठी बॅड लक आहे, तुझ्यामुळे मी नेहमी प्रॉब्लेममध्ये फसतो. इतक्यात मात्र राकेश त्याच्या डोक्यावर मागून वार करतो आणि त्यामुळे तो खाली कोसळतो आणि त्यानंतर मात्र तो ईश्वरीवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो. हे मात्र अर्णव बघतो आणि आता राकेशला खूपच मारतो आणि ते बघून मात्र आता ईश्वरीही प्रचंड घाबरते आणि राकेशचा आता खरा चेहरा मात्र अर्णव समोर येणार का हे आता लवकरच आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.